पूजा खेडकर प्रकरणी नको ते आरोप, पंकजा मुंडे संतापल्या, म्हणाल्या आता मी थेट. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी पूजा खेडकर प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा सध्या प्रचंड चर्चेत आहे. यावरही पंकजा मुंडे यांनी भाष्य केले. पंकजा मुंडेंनी काय म्हटलं आहे? वादग्रस्त प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्यावर गंभीर आरोप लावण्यात आले आहेत. हे प्रकरण महाराष्ट्रासह देशात गाजतंय. खेडकर कुटुंब आणि भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचे राजकीय संबंध असल्याचं बोललं जात आहे. पंकजा मुंडे अध्यक्ष असलेल्या गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठान या ट्रस्टला पूजा यांच्या आई मनोरमा खेडकर यांनी देणगी दिल्याची चर्चा आहे. तर पंकजा मुंडेंनी लोकसभेची उमेदवारी मिळावी म्हणून पूजा यांचे वडील दिलीप खेडकर यांनी पाथर्डीतील मोहटादेवीला चांदीचा मुकुट देखील अर्पण केल्याचे बोलले जाते. यावर खुद्द पंकजा मुंडे यांनी भाष्य केले. पंकजा मुंडे आक्रमकी आता मानहानीची नोटीस पाठवून कायदेशीर मार्ग अवलंबणार आहेत. माझ्याबद्दल चुकीच्या आणि बदनामीकारक बातम्या जाणीवपूर्वक चालवल्या जातात असं मला वाटतं. मला विधान परिषद मिळाली म्हणून हे होत आहे का? खेडकर यांच्या त्या कथित चेकचा एक रुपयाही माझ्या प्रतिष्ठानच्या खात्यावर आला नाही. इतके दिवस हे प्रकरण सुरू असताना आत्ताच माझं नाव त्यामध्ये का घेण्यात आलं? कोणीतरी येतो, माहिती देतो म्हणून शहानिशा न करता अशा पद्धतीने बातम्या करणं योग्य नाही. माध्यमांनी विश्वासार्हता जपायला हवी. मी यावर आता कायदेशीर पाऊल उचलणार आहे, असं पंकजा मुंडे म्हणाले आहेत.